आणि आता बातमी स्मृती मंधानाची. भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मंधाना आणि पलाश मुच्छलचं लग्न मोडलंय. हा विषय इथेच संपला अशी पोस्ट स्मृतीनं केली आहे.
क्रिकेटपटू स्मृती मंधाना आणि सिंगर पलाश मुच्छलचं लग्न मोडलंय. दोघांनीही सोशल मीडियात पोस्ट करत ही माहिती दिली आहे. इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टमध्ये स्मृतीनं काय म्हटलंय ते पाहूया. आमचं लग्न आता होणार नाही हे मी स्पष्ट करते. हा विषय मी इथेच संपवू इच्छिते. सर्वांनी दोन्ही कुटुंबांची गोपनीयता जपावी अशी विनंती करते, अशी पोस्ट स्मृती मंधानानं केली आहे. पलाश मुच्छलनंही इंस्टाग्रामवर पोस्ट करत लग्न मोडल्याचं जाहीर केलंय. मी आता आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय. माझ्या वैयक्तिक नातेसंबंधातून मी बाहेर पडत आहे. माझ्याबद्दल काही जणांनी सोशल मीडियात अफवा पसरवल्या, अशा लोकांविरोधात माझी टीम कायदेशीर कारवाई करेल, अशी पोस्ट पलाश मुच्छलनं केली. गेल्या काही वर्षांपासून स्मृती आणि पलाश एकमेकांना डेट करत होते. पलाशनं स्मृतीला स्टेडियममध्ये प्रपोज केलं होतं. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्मृती आणि पलाश यांचं सांगलीत लग्न होणार होतं. दोघांचा लग्नाचा मंडपही सजला होता. संगीत कार्यक्रमही पार पडला होता. पण अचानक लग्नाच्या काही तास आधी हा विवाह सोहळा स्थगित करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगण्यात आलं. स्मृतीच्या वडिलांना सांगलीच्या एका रुग्णालयातही दाखल करण्यात आलं. त्यानंतर स्मृतीनं पलाश सोबतच्या लग्नाशी संबंधित सर्व पोस्ट डिलीट केल्या. स्मृतीनं एंगेजमेंट रिंगही काढून टाकल्याचं एका पॉडकास्ट वेळी समोर आलं. लग्न स्थगित झाल्यानंतर पलाश मुच्छलबद्दल सोशल मीडियात अनेक तर्कवितर्क झाले, पण अखेर दोघांनीही लग्न मोडल्याची अधिकृत घोषणा करत कुटुंबाची प्रायव्हसी जपा असं आवाहन केलंय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. Nashik च्या तपोवनातील झाडं वाचवण्यासाठी पर्यावरण प्रेमींचा लढा अजूनही कायम आहे. वृक्षतोडीविरोधात दररोज तपोवनात पर्यावरण प्रेमींकडून आंदोलनं केली जात आहेत. पाहूया.
Nashik च्या तपोवनातील वृक्षतोडीला विरोध वाढत चाललाय. राजकीय पक्षांसह पर्यावरण प्रेमी आणि कलाकारांकडून तपोवनात विविध पद्धतीनं आंदोलनं केली जात आहेत. तपोवनात सायकल स्वारांकडून झाडांभोवती सायकल चालवत वृक्षतोडीचा विरोध करण्यात आलाय. एका चित्रकारानं वडाच्या झाडाचं चित्र रेखाटत झाडांचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला. पथनाट्य, कवी संमेलन, ऑर्केस्ट्रा सादर करत काही कलाकारांनी वृक्षतोडीला विरोध केलाय.
नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनच्या माध्यमातून गायनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. वृक्षवल्ली आम्हा सोयरे यासारख्या विविध अभंगांचंही गायन करण्यात आलंय.
तीनशे वर्ष जुनं झाड आहे, ह्याला आपण तोडूच शकत नाही. आपली धरोहर आहे आणि आपला श्वास आहे, आपला हार्ट आहे.
दुसऱ्या ठिकाणी साधुग्राम उभारू शकता. जर तुम्हाला जागा भेटत असेल तर तुम्ही शंभर टक्के तिथे झाडं लावा.
हे झाडं तोडून तुम्हाला दुसरीकडे नवीन झाडं लावायची आहे, म्हणजे तुम्ही घरातले म्हातारे माणूस बाहेर काढणार आणि नवीन पिढ्या त्यांना ठेवणार, असं होऊ शकत नाही ना.
नाशिक महापालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना उद्या चर्चेसाठी निमंत्रण दिलंय. दुसरीकडे वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनी अभिनेते सयाजी शिंदेंना फोन केलाय.
तुम्ही झाडाबद्दल झाडाबद्दल बोलत नाही साहेब, तुम्ही स्ट्रॉंग बोललं पाहिजे की सगळं Maharashtra ने सोबत यावं.
आज तुम्ही पेपरला बघितलं का सगळं?
बघितलं मी. तुम्ही काय एक आव्हान करा, एक आव्हान करा Maharashtra मधून सर्व झाडप्रेमींनी यावं आणि गा गांजा प्रेमींनी घरी बसावं.
आणि आता बातमी नाशिकच्या अपघाताची आहे. नाशिकच्या सप्तशृंगी घाटात अपघात झालाय. यामध्ये पाच जणांच्या मृत्यूची भीती व्यक्त केली जाते. संरक्षण कठडा तोडून इनोव्हा कार सप्तशृंगी घाटात कोसळली आहे. सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन परतणाऱ्या या कारचा अपघात झालाय. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाकडून मदतकार्य सुरू आहे. दरम्यान दरी खोल असल्यामुळे मदतकार्यात अडचणी येत आहेत. तर आपण पाहतोय सप्तशृंगी घाटात या कारचा भीषण अपघात झालेला आहे. पाच जणांच्या मृत्यूची भीतीही व्यक्त केली जाते.